नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आता आपण जायला लागलोय गडहिंग्लजला. नवरात्री आहे म्हटल्यावर तरी टिपऱ्या त्यांनी बघायला, दांड्या त्यांनी खेळायला तर जाय पाहिजे गडहिंग्लजला म्हटलं तर. आणि पब्लिक पण तसं असतंय जो आपल्या गडहिंग्लजमध्ये. आणि कसं आता कट्टा ग्रुप म्हणा, परत आझाद ग्रुप, परत हिंदवी तालीम, तर असं लई अनेक प्रकारचे आपल्याकडे तालीम ते आहेत. आणि ग्रुप तर लई आहेत, मंडळ तर लई आहेत. तुम्हाला तिथला आता तुम्हाला देवी पण दाखवतो आणि तिथली कणी गर्दी पण दाखवतो आणि टिपऱ्या कसं खेळायचं बघूया. टिपरी पण भेटली तर आपण टिपरी पण खेळूया. चला तुम्हाला सगळं दाखवतो. चला फक्त व्हिडिओ स्किप करू नकोसा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर सगळं करा भावांनो. चला काय तुम्हाला सगळं दाखवतो काय तुम्हाला बघा आता नीट. आणि गडहिंग्लजला जायचं म्हटलं तर गाडीत तेल तर घालायला पाहिजे. तर पहिला तेल घालून घेतो. लई काय नाही, 70 रुपये घालतो म्हणजे गाडी फिरते. अहो स्प्लेंडर आहे म्हटलं विषयच नाही. आपण कधी आता गडहिंग्लजमध्ये हिंदवी तालीमाला आलो आहे, तिथला आता व्हिडिओ बघूया तुला. हे बघा भावांनो, हिंदवी तालीम तुम्हाला त्यातलं का नाही देवी पण दाखवतो आणि लाईट्स पण दाखवतो. कसं हिंदवी तालीमची दुर्गामाता भावांनो एक नंबर वाटायला मला. आणि साडी बघा कशी एक नंबर नेसवल्या. फक्त आता तुम्ही पब्लिक बघा. आता तुम्हाला काही तिथला साऊंड ऐकवतो, तुम्ही तिथला साऊंड ऐकत ऐकत कधी मजा काय पब्लिकची काय. भाऊनो खरं सांगतो एक मला तर आली एक तर खूप मज्जा काय मज्जा आली म्हटलं तर टिपऱ्या खेळायला गेलो. टिपऱ्या खेळायला चालू केलो काय चालू केलो बघा ते कनी अर्धा तास झाला एक राऊंड सपाल तास. एवढी गर्दी कनी पुढं पर्यंत नुसती लाईनच आणि नुसती ढकला बकली, नुसतं असं निवांत खेळायला मिळणार, नुसती ढकला बकलीच खेळावले. कंटाळा खेळून म्हटलं दुसरीकडे जाऊया आता. तर तुम्हाला दुसरीकडचं दाखवतो. चला आता कंटाळा मला इथला खेळून खेळून. हे बघा भावानो, खोटं वाटायला ना बघा, नुसतं पब्लिक बघा किती आहे हिंदवी तालीमला, नुसता भुक्काच आहे. असं जाता जाता का नाही भावानो लई दिवस मला असं आपला भाऊ भेटला. हिंदवी तालीमचा बघितला कसा विषय होता. आता तुम्हाला का नाही आझाद ग्रुपचा दाखवतो भावानो, तिथे शार्प्या ते शार्प्या तुम्हाला दाखवतो. चला कसा विषय आहे आझाद ग्रुपचा, कसा आहे डिस्को, कसा आहे डिस्को. हा कसा आहे लोगो आझाद ग्रुपचा, हा काय टॉपचा विषय. भावानो यांची दुर्गा माता भगवान एक नंबरची मस्त वाटायला. आणि यांचं डेकोरेशन भावानो टॉप लेवलचं डेकोरेशन हा, कसा टॉप आहे.
भावानो, तुम्ही आता आझाद ग्रुपचा आणि बघून घेतला आणि हिंदवीचा बघून घेतला. आता आपण का नाही शिवाजी चौकात जाऊया आणि नदी वेसन सगळं फिरून घेणे डायरेक्ट मग कट्टा ग्रुपला जाऊया. काय आधी या शिवाजी चौकात आणि नदी वेसन जाऊन बघतो, तुम्हाला दाखवतो बघा कसं असतं तिथं जाऊन बघूया. मला माहीत नाही, जाऊन लवकर बघूया. चला आता आहे गाडीवरती. कसा आहे भाऊ? आहे काय स्टाईल? कसा आहे, कसा आहे ओंकार भाऊ? हा चला तुम्हाला दाखवतो आता.
शिवाजी चौकात पोहोचलो आणि समोरचं डेकोरेशन एक नंबर वाटायला बाबा. ही समोरचा ढीग आणि डिस्को दिसायला काय डिस्को, हे डिस्को कुणाचा माहिती आहे काय? गडहिंग्लज मधल्या की नाही वाघाची तालीम असं म्हणतात काय गडहिंग्लजमध्ये. आणि या वाघाच्या तालीमची तुम्हाला आता दुर्गा माता पण दाखवतो. चला भावांनो, टॉप लेवलचं असतं ना सगळ्यांचं, चला दाखवतो. वाघाच्या तालीमची दुर्गा माता भावांनो एक नंबर वाटायला मला. आणि यांचं डेकोरेशन पण टॉप लेवलचं आहे काय. आता भावांनो राजे ग्रुपला आलो आहे आपण गडहिंग्लज मधले. आणि यांचं भावांनो लाईट शो बघा एक नंबर वाटायला लागला आणि डिझाईन ते टॉप लेवलचं गेले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला भाऊ, तर आता आपण डायरेक्ट कट्टा ग्रुपला जाऊया. कट्टा ग्रुपचा बघूया आणि डायरेक्ट गावाकडे नेऊया आता, कारण की वेळ पण झाला खूप. आणि आता गावाकडचं पण दाखवतो तुम्हाला आता. गावाकडचं पण बघा काय. आता पहिला जाऊन कट्टा ग्रुपला जाऊन बघून या. चला.
हे बघा भावांनो कट्टा ग्रुप गडहिंग्लज. तर तुम्हाला यांच्या आता दुर्गामाता दाखवतो. हे बघा भावांनो कट्टा ग्रुपचे दुर्गामाता आणि यांचं डेकोरेशन म्हणजे कसलं आहे, त्या फुला फुलांचं डेकोरेशन आहे एक नंबर. आणि कट्टा ग्रुपचं भूत बघा कसं आहे, कसं आहे भूत, कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं मला. काय भारी आहे की नाही भूत. आता मी गावात पोचलो आहे, तर मला गावात दुर्गा माता त्यांनी दाखवतो. चला काय. हे बघा आमच्या गावातलं श्रीमंत योगी मंडळ. तर तुम्हाला यांची आता दुर्गा माता पण दाखवतो बघा कशी मस्त आहे बघा. हे बघा भावानी श्रीमंत योगी यांची दुर्गा माता एक नंबर वाटायला लागले, किती मस्त आणि सुंदर दिसायला लागले बघा. आता चला आपण दुसरं बघूया. आणि समोर जर डिस्को दिसायला लागला की डिस्को, तो म्हणजे आपलं मंडळ श्री गणेश तरुण मंडळ भावानो, एक नंबरचं आणि टॉपचं मंडळ आपलं. आणि तुम्हाला आता इथलं की नाही देवी पण दाखवतो आणि इथली पब्लिक पण दाखवतो बघा कशी आहे. श्री गणेश तरुण मंडळाची दुर्गामाता बघा भावानो, एक नंबर दुर्गामाता आहे आणि कसली सुंदर आहे बघा काय. बघितलं भावानो इथले पब्लिक किती जाम आहे. आणि मी पण जरा असं दांड्या खेळतो. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक सबस्क्राईब शेअर सगळं करा भावानो. चला भावानो बाय.